नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदतीच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज सलग तिसऱ्या दिवशी दिवसभरासाठी स्थगित. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. नॅशनल हेराल्ड प्रकरणाचे संसदेत पडसाद. लोकसभेचं कामकाज एकदा तर राज्यसभेचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब. शरद पवार यांच्या अमृत महोत्सवी समारंभ दिल्लीत. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान यांच्यासह अनेक दिग्गजांची उपस्थिती. आणि हिट अँड रन प्रकरणात सबळ पुराव्याअभावी सलमान खान सर्व आरोपातून मुक्त. मुंबई उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. नमस्कार, बातम्या विस्ताराने. संकटग्रस्त शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून आजही काँग्रेस पक्षाच्या सदस्यांनी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ केल्यामुळे आजही कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. विधानसभेचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत जाहीर करावी अशी मागणी केली. मात्र अध्यक्षांनी ती अमान्य केल्यावर विरोधी सदस्यांनी सभात्याग केला. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार ठामपणे उभं असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ग्वाही दिली.
तुमची मतं जर मांडली अध्यक्ष महोदय तर किमान या सभागृहात सकारात्मक चर्चा होईल आणि चर्चेच्या उत्तरामध्ये अध्यक्ष महोदय काय काय उपाययोजना करता येणं शक्य आहे ते सरकारच्या वतीनं निश्चित सांगितलं जाईल. आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझं मत असं आहे की या ठिकाणी ही आग्रही मागणी त्यांनी सोडून द्यावी, चर्चा या ठिकाणी त्यांनी करावी अध्यक्ष महोदय. आणि मी निश्चितपणे सांगतो की अध्यक्ष महोदय तुमचे अनुभव, आमचे अनुभव, शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी एकत्रितपणे मांडून राज्यासमोरच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणीमध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी राजकारण दूर ठेवून आम्ही सगळे एकत्रितपणे उभे आहोत, अशा प्रकारचं चित्र या सभागृहातलं आपण अध्यक्ष महोदय या ठिकाणी नेण्याची आवश्यकता आहे.
अन्नधान्य योग्य ठिकाणी पोहोचवण्यासाठी स्वस्त धान्य वितरणाच्या गाड्यांना यापुढे GPS प्रणाली बसवली जाईल अशी माहिती अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी दिली. अन्नधान्य वितरण व्यवस्थेतील घोटाळे थांबवण्यासाठी यापुढे संबंधितांवर कठोर कारवाई करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका तारांकित प्रश्नाच्या उत्तरादाखल सांगितलं.
दरम्यान शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी मुख्यमंत्र्यांनी एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ दिल्लीला न्यावं अशी मागणी राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. मात्र आधी नियम 293 अन्वये चर्चा होऊ देण्यावर मुख्यमंत्री ठाम राहिले. अखेर विरोधकांनी सरकारच्या निषेधाच्या घोषणा देत सदनाच्या कामकाजावर बहिष्कार टाकला आणि सभात्याग केला. यानंतर सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. संकटग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी तसंच शेतमालाला योग्य भाव मिळावा ही मागणी करत विरोधी पक्षातल्या सदस्यांनी विधानपरिषदेत आज हौद्यात उतरून जोरदार घोषणाबाजी केली. या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज आधी दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. त्यापूर्वी राज्याचे महाधिवक्ता श्रीहरी अणे यांना सरकारने त्वरित पदमुक्त करावं अशी मागणी शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी आज औचित्याच्या मुद्द्याद्वारे उपस्थित केली. अणे यांनी वेगळ्या विदर्भासंदर्भात केलेल्या वक्तव्याबाबत सभागृहात एकदाही चर्चा झाली नाही याबाबत त्यांनी खंत व्यक्त केली. दरम्यान शेतकरी कर्जमाफीसाठी काँग्रेस आमदारांनी आज विधानभवन पायऱ्यांवर टाळनाद आंदोलन केलं. डोक्यावर टोपी, हातात टाळ घेऊन सरकार विरोधात टाळांच्या गजरात सरकारचं लक्ष वेधण्यासाठी काँग्रेस आमदारांनी आता विठ्ठलाकडे साकडं घातलं आहे. नॅशनल हेराल्ड प्रकरणी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्याविरोधात केलेल्या भाजपा सदस्यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज काँग्रेस सदस्यांनी लोकसभेत गदारोळ केल्यामुळे सभागृहाचं कामकाज सकाळी 11:40 तहकूब झालं होतं. यानंतर कामकाज सुरू असताना भारतमाला परियोजनेअंतर्गत 7000 किलोमीटर लांबीचे नवीन राष्ट्रीय महामार्ग बांधून किनारी आणि सीमाक्षेत्र जोडण्याचा विचार असल्याचं रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत सांगितलं. संयुक्त राष्ट्र संघटनेनं मानवाधिकारांच्या आंतरराष्ट्रीय जाहीरनामा 1948मध्ये आजच्या दिवशी स्वीकारला. त्यामुळे आज साजऱ्या होणाऱ्या मानवाधिकार दिनानिमित्त राज्यसभा अध्यक्ष हमीद अन्सारी यांनी कामकाज सुरू होताच संदेशाचं वाचन केलं. हे वाचन सुरू असतानाच काँग्रेस सदस्य हौद्यात जमा झाले आणि घोषणाबाजी सुरू केली. उपाध्यक्ष पीजे कुरियन यांनी शून्य प्रहराची घोषणा केली, पण गदारोळ सुरूच राहिल्यामुळे कामकाज आधी 11:30 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी राज्यसभा तहकूब करण्यात आली. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर विधेयकाला संयुक्त जनता दलाचा पाठिंबा असेल अशी ग्वाही दिली. बिहारच्या निवडणुकीनंतर त्यांनी आज प्रथमच पंतप्रधान मोदी यांची भेट घेतली. वस्तू आणि सेवा कर विधेयक राज्यांच्या हिताचं असल्यामुळे संयुक्त जनता दलानेही याआधीही त्याचं समर्थन केलं आहे. तीच भूमिका पक्षाची कायम असल्याचं नितीश कुमार यांनी मोदी यांची भेट घेतल्यानंतर पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या अमृत महोत्सवी सत्कार समारंभ आज नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात संपन्न झाला. या कार्यक्रमाला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांच्यासह राजकीय तसंच विविध क्षेत्रातले दिग्गज उपस्थित होते. वयाची 75 साजरी करतानाच राजकीय जीवनात आपण 56 वर्ष पूर्ण केली. या काळात कृषी मंत्री म्हणून कार्य करत असताना देशाला अन्नधान्य आयात करण्याच्या संकटातून बऱ्याच अंशी मुक्त केलं, याचं मोठं समाधान आहे, असं ते म्हणाले. यशवंतराव चव्हाण यांनी संधी दिल्यामुळे राजकारणात येऊन लोकसेवा करताना आजही आपण त्यांनी घालून दिलेला सभ्यतेचा आदर्श कायम ठेवला असल्याचं शरद पवार यांनी आपल्या भाषणात सांगितलं. मुंबईमध्ये बॉम्बस्फोट मालिका घडल्यानंतर निर्माण झालेल्या कठीण प्रसंगात मुख्यमंत्री म्हणून उत्तम प्रशासकाचं कार्य शरद पवारांनी केलं, याचं स्मरण राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आपल्या भाषणात केलं. अखंड एकनिष्ठ साधना यामुळे शरद पवार राजकारणातील समर्पित नेते आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले. शरद पवारांचा मूळ पिंड राजकारणाचा असल्यामुळे काही मुद्द्यांवर मतभेद असतानाही आम्ही एकमेकांचा आदर करतो, असं काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यावेळी म्हणाल्या. यावेळी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते पवार यांचा सत्कार करण्यात आला. तर ऑन my terms या इंग्रजी तर लोक माझे सांगाती या मराठी पुस्तकाचं प्रकाशन पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. बेदरकारपणे गाडी चालवून एकाच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी मुंबईतल्या वांद्रे सत्र न्यायालयाने दोषी ठरवलेल्या अभिनेता सलमान खानची आज मुंबई उच्च न्यायालयाने मात्र सर्व आरोपातून निर्दोष मुक्तता केली. सत्र न्यायालयाने त्याला ठोठावलेली 5 वर्षांची शिक्षाही उच्च न्यायालयाने रद्द केली. सत्र न्यायालयाने दिलेल्या शिक्षेच्या विरोधात सलमानने दाखल केलेल्या अर्जाचा निकाल उच्च न्यायालयाने आज दिला. पोलिसांचा तपास सदोष असून सरकारी पक्षातर्फे पुरावे गोळा करताना अनेक त्रुटी राहिल्या आहेत, त्यामुळे पुराव्याअभावी सलमानची सुटका केल्याचं न्यायालयाने स्पष्ट केलं. उच्च न्यायालयाच्या निकालाचं परीक्षण करून राज्य सरकार पुढच्या कार्यवाहीचा निर्णय घेईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. 28 सप्टेंबर 2002 मध्ये सलमान खानच्या गाडीने वांद्रा इथल्या बेकरीसमोर पदपथावर झोपलेल्या एका व्यक्तीला चिरडलं होतं. या अपघातात या व्यक्तीचा मृत्यू झाला होता, तर इतर 4 जखमी झाले होते. प्रत्येक जण जर माणूस म्हणून एकमेकांशी सहिष्णुतेने वागला तर मानवी हक्कांचं योग्य संरक्षण होईल, असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं. आज सह्याद्री राज्य अतिथीगृहात मानवी हक्क संरक्षण दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोगाच्या वतीने आयोजित एका समारंभात ते बोलत होते. राज्याच्या समतोल विकासाबरोबरच समाजातल्या प्रत्येक घटकाला जगण्याची आणि विकासाची समान संधी मिळाली पाहिजे, असंही राज्यपाल यावेळी म्हणाले.
धुळे जिल्ह्यातही मानवाधिकार संघाच्या वतीने जनजागृती रॅली काढण्यात आली. अलिबाग इथेही जिल्हाधिकारी कार्यालयात मानवी हक्क दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मानवी हक्कांचं संरक्षण करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी असून त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न आवश्यक असल्याचं मत रायगड जिल्ह्याचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश न्यायमूर्ती BN Kadam यांनी व्यक्त केलं. जगात शांतता नांदावी तसंच सुरक्षितता प्रस्थापित व्हावी आणि प्रत्येकाला आपल्या अधिकाराची माहिती असावी याची जनजागृती करण्याच्या उद्देशाने मानवाधिकार दिन साजरा केला जातो. जागतिक अपंग दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या समाजकल्याण विभागामार्फत अकोल्यातील वसंत देसाई क्रीडांगणावर अपंग विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा पार पडल्या. यापूर्वी सकाळी दृष्टीबाधित, अपंग, मूकबधीर, गतिमंद विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. यावेळी धावणे, गोळाफेक, खांबउडी यासारख्या स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत प्रावीण्य मिळवणाऱ्या स्पर्धकांना राज्य पातळीवरील स्पर्धेत सहभागी होता येणार असल्याची माहिती जिल्हा समाज कल्याण अधिकारी माया केदार यांनी दिली. हवामान. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात तर संपूर्ण कोकणात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या 36 तासात दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता असून राज्याच्या अन्य भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई 31 आणि 19, नागपूर 31 आणि 13, पुणे 32 आणि 14, औरंगाबाद 31 आणि 15, नाशिक 32 आणि 13, कोल्हापूर 33 आणि 20, रत्नागिरी 34 आणि 20, सोलापूर 34 आणि 20 आणि अमरावती 30 आणि 16 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदतीच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज सलग तिसऱ्या दिवशी दिवसभरासाठी स्थगित. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. नॅशनल हेराल्ड प्रकरणाचे संसदेत पडसाद. लोकसभेचं कामकाज एकदा तर राज्यसभेचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब. शरद पवार यांचा अमृत महोत्सवी समारंभ दिल्लीत. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान यांच्यासह अनेक दिग्गजांची उपस्थिती. आणि हिट अँड रन प्रकरणात सबळ पुराव्याअभावी सलमान खान सर्व आरोपातून मुक्त. मुंबई उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक मानवाधिकार दिन. मानवाधिकाराचं परिक्षेत्र, त्याचे मानवी जीवनातील मूल्य तसंच मानवाधिकार आयोगाचं कार्य याविषयी अधिक माहिती जाणून घेणं आज उचितच. यासाठी राज्य मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती SR Bannurmath यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.